मग कसं काय मंडळी, तर मी चालले इस्कॉन टेम्पलला. तर चला तयार होऊया. मेकअप काही खूप जास्त करणार नाही, सिम्पल बेसिकच करणार आहे. हे मंदिर पुण्यातील पिंपरी चिंचवड शहरातील रावेतमध्ये आहे. या मंदिरातले शांत वातावरण आणि देवांच्या दर्शनाने मनशांती लाभते, तसेच सकारात्मक ऊर्जा मिळते, आध्यात्मिक अनुभव मिळतो. मी तर म्हणेन, मी सांगण्यापेक्षा तुम्ही हा अनुभव स्वतः अनुभवून बघा. मला जेव्हा जेव्हा गुड वाईब्स, पॉझिटिव्ह वाईब्सची गरज असते, मी नक्की मंदिराला भेट देते. तर तुम्ही सुद्धा नक्की या मंदिराला भेट द्या. मंदिर खूपच छान आहे. तर मंदिराचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. तर चला मंदिराला जाऊया.